दिवस तिसरा, रायगडची जर्नी. नाश्ता is ready here. चला करा सुरू. चमच्यानं खातो बघा. आयो, भाऊने स्पंज डोसा खाल्लाय. टाक द्याला एक टाक पहिला. गुड ए गुड चाय का.
सौ बार समझ के मानी, मेरा तेरी कहानी, जो जुड़ जाए तो मुकम्मल वास्ता है।
बिना गॉगलच घे, भारी वाटायला गॉगल काढून. आमचे शेट आत्ताच मोकळे होऊन आलेले आहेत. कसं वाटतंय आता? आता कसं वाटतंय?
मोकळं मोकळं वाटायला लागलं.
पाठीमागे गाडी पार्किंग केल्यानंतर सरळ इथे, इथून तुम्ही राईड घेतल्यानंतर तुम्हाला इकडे तिकीट घर दिसेल. क्या बोलती पब्लिक, रायगड नहीं आएगा तो क्या करेगा?
अभी हम झूला झूलेगा, झूला झूलेगा झूल.
झूला झुलेगा. तिथे तिकीट घरात तुमचं तिकीट चेक केलं जातं. हे 3D map आहे किल्ले रायगड याचा. कसं वाटतं झुलण्यापासून?
प्रॉपर व्हिडिओ आला पाहिजे. वरला राजी गोप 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 काढायचा नाही.
बरं झालं खाली खाली करून आलो नाही तर.
रायगड.
5 मिनिटातच खेळाय.
अशा प्रकारे रोपवेने वर येऊ शकता तुम्ही. तो रूट आहे त्या 25 5 125 रुपये तिकीट घर, 25 रुपये पर पर्सन. हे बघा पायऱ्या चालल्यावर हाल यांचे खास. तू गॉगल घालून सॅवेजच आहे. दादा बेस मला द्यायला आता थकल्याने करा ना दादा. डॉगेश भाई सावलीत आराम करताना. डोंगरातून धुरं निघालेत, नाही डोंगरातून ढगं निघालेत.
कसलं भारी हॉटेल आहे, असं वाटतं ढगात आलंय. तिकडपर्यंत जायचं आपल्याला. तो तिकडे एक पॉईंट आहे, जाऊ शकतो आपण तिकडे. चला.
आणि कॅमेरे लावले बरं हर ठिकाणी, पाहिलास का तू? हर ठिकाणी कॅमेरे लावले.
दरवाजातून एवढंच ना रस्ता. चला, प्रॉब्लेम असा झालाय, आमचा ग्रुप गायब झालेला आहे, अर्धा ग्रुप. आम्ही दोघं जणच राहिलोय, चौघ जण कुठे गेले काय माहीत.
पडले काही उड्या मारल्या.
व्ह्यू बघा. चला इथून पायऱ्यात वर.
इथून आहे वाटतं ना.
हे आता आणते वर जातो. जा बरं हातात घ्या जा.
चला मध्ये तो
तिकडून निघाला आता.
अरे असंच एक असतं ते काय कुकरी काहीतरी म्हणतात त्याला, ते बिनविषारी असते.
महाराजांचा बेड होता आणि तेच प्रांजित मावळे यांचे. ही दुसरी साईड
काय आहे?
नगारखाना आणि त्याच्याबद्दलची माहिती.
नगारखाना दिसतो. नगारखान्याच्या दर्शनी.
<sighs> ही बाजारपेठ तुम्हाला दिसते समोर. त्या काळात, शिवकालीन काळात इथे बाजारपेठ भरत होती. सुंदर असा नजारा. सगळ्यात टॉपवरती आहे मी किल्ल्याच्या. अजून तिथे एक तुम्ही टॉपवर जाऊ शकता. आपला ग्रुप इथे नगारखान्याची माहिती वाचतोय आणि ते ध्वजारोहण करण्यात येतो दरवेळेस.
बालेकिल्ल्याच्या उत्तरेला दोन समांतर रांगांमध्ये बांधलेल्या या वास्तूमध्ये डावीकडे 21 आणि उजवीकडे 22 कक्ष आहेत.
समांतर रांगामध्ये टोटल 22 कक्ष आहेत. 22. हां, इथून पायऱ्या पण आहेत. व्यापारी इथे यायचे, त्यांचे घोडे वगैरे इथे बांधायचे. आणि या एका कक्षात दोन कक्ष आहेत. म्हणजे जो माल असतो तो पाठीमागे ठेवायचे.
हे दोन उपकक्ष आहेत, म्हणजे याचा स्टोरेज म्हणजे गोडाऊन सारखा यूज केला जातो.
ॲज अ गोडाऊन म्हणून याचा वापर केला जायचा. हे बघू शकता मित्रांनो, हे जे बारके बारके देवळीसारखे आहेत ना, हे इथं तुम्ही दिवा लावू शकायचे संध्याकाळी.
नाही बघू शकत, नाही बघू शकत.
त्याच्यामुळे प्रकाशच प्रकाश. ही सगळी लोक बाजारपेठेत बाजार घ्यायला करायला आली.
A buffalo looking to another buffalo.
आवाज
Looking to another buffalo.
Buffalo is looking onto another buffalo. He is saying that. What's your feedback on that?
He is friend. He is friend of this buffalo.
Actually, he is
He
Ha.
sorry, her,
Her <laughs> okay.
and these are very close friend, sister, sister.
Sister, sister. <laughs> Hey,
But this sister is
No.
have mustache,
has mustache and beard also, so she is looking differently down.
beard. Huh. Okay, okay.
They are brother.
She, yeah, she is.
Yes, she आपल्याकडे कशा
Do you want see his proof? <laughs>
So him.
Nituda, what is your opinion on that, bro?
Avoid.
No talks, only silence.
All right.
संपला गाईज, the end व्हायला आता.
Balance, bro, balance. And you can close now. Balance, bro.
Okay bro, आता भेटूया तिथंच direct.
Balance is important.
We are removing shoes ours. Yes
इथंच महाराजांनी
yes. शिलालेख मंदिर आहे रे ते, इथं ना ते शपथ घेतली.
शपथ घेतली. काय रायरेश्वर मंदिर ते वेगळं आहे.
जगदीश्वर आहे, हाँ ते वेगळं आहे. इसका देखो, इसलिए इसको इतिहास, इसका भूगोल भी कच्चा है, इतिहास भी कच्चा है.
मंदिराच्या दक्षिणेकडील
कच्चा बादाम, कच्चा बादाम खेलते हैं.
मंदिराच्या भिंतीत देवनागरी लिपी आणि संस्कृत.
चल.
तुझी मराठी कच्ची आहे.
यस, सब में कुछ ना कुछ कम होता है. गणपती
Hey, hi, hello, how's it going? How's it going?
खाली बघ, हे साप गांडूळ आहे.
The temple of
This is the temple of Jagdishwara, Jagdishwari, Jagdishwar
Jagdishwari
Jagdishwar.
आणि Mahadev.
Mahadev.
This is the statue of Lord Shiva.
Very very beautiful place, spiritual place, अद्भुत आत्म.
There is a history for that every temple which is located in the fort.
कहना क्या चाहते हो भैया?
Shivaji Maharaj.
त्याची एक दिशा
बघू शकता नंदी किती मोठा आहे, पूर्णपणे दगडात, तेही एकाच दगडात बांधलाय. आणि आता भव्य असं मंदिरात आपलं एंट्री करूया. चला.
साऊंड आणू.
असं हा कासव, तीन दरवाजे टोटल, एक उजवीकडे, एक डावीकडे आणि एक मागे. हनुमानांची मूर्ती. जय बजरंगबली, फोड दे दुश्मन की गंडली. आणि आतमध्ये अजून एक दरवाजा आणि त्याच्यानंतर महादेवाची पिंड,
शिवलिंग.
शिवलिंग. The Raigad, the peaceful heaven. हे आहे बाबा.
तिथं निधन झालं त्यांचं. समाधी बांधली.
ओके, तर मित्रांनो तिकडे निधन झालं होतं आणि इथं समाधी बांधण्यात आलेली आहे, केलेली आहे. ही आहे महाराजांची समाधी.
का नाही माहीत मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय का माहीत नाही, पण तिथं बघा जसं जसं आभाळ असेल तसं जसं प्रकाश पडलाय, इकडं अंधार पडलाय, इथं प्रकाश पडला, इकडं अंधार पडलाय. एकदम असा सुंदर असा नजारा इथे दिसतोय, जे तुम्हाला मे बी व्हिडिओमध्ये नाही दिसणार, ते उघड्या डोळ्याने तर खूप सुंदर असा नजारा आहे, अतिशय मनप्रसन्न.
So guys,
थांब ना मग कॅमेऱ्यावर येते.
so guys, you can see there is beautiful lake
Beautiful lake, okay.
and the view like
View like beautiful
Swarg. Swarg means like a heaven.
heaven, okay. This is beautiful heaven said by
Beautiful man.
beautiful man. Oh, look this beautiful man, he's so beautiful. Look his smile, so cute.
Yeah, bro, yeah.
तो तोरणा त्या साईडला ते टोक आलाय का वर, तो राजगड. आणि सरळ टोक दिसतंय का तो लिंगाणा.
तो हां अलीकडलं का
कोणता हा उभा ना
हा इकडचा उभा लिंगाणा, तो तोरणा, आणि त्याच्या साईडचा दिसतोय तो राजगड.
लांब.
बघू दाखव भाई मला कुठं कुठं काय काय दाखव आता.
थांब फोटो काढतोय आता, तुला दाखवायचं नाही तर आडवा नाही काढत मी.
आडवा कशाला काढतोय, उभा काढ. अरे म्हणजे भाई राजगडपेक्षा तोरणा मोठा आहे की रे.
लिंगाणा किल्ला हा, पाठीमागं हा
तोरणा मोठाच आहे की हाईटला.
तोरणा आणि त्याच्या उजवीला राजगड
तो राजगड दिसतोय का ते?
दिसतंय झूम केलं.
राजगड ते रायगड का
तोरणा गेलता किती माहिती का, 18 किलोमीटर होते दिसतंय एवढं. राजगड चढायचा, हा त्या वाटेनं जायचं, तोरणा फिरायचा आणि मग उतरायचा.
तेवढं. हा हा हा, ती व्हिडिओ बघितलेली आपण. हा. राजगड ते रायगड लय लांब आहे, 3 दिवस लागणार.
हो 3 दिवस लागतात राजगड फिरायला.
खाली झाला मग लोकांना ड्रेस घेतला सगळं. आम्ही अजून बाहेरच नाही गेलो घरात. 50 रुपये. मग माझा दादा म्हणला उगाच त्यांना ऑर्डर दिली, त्यांना ऑर्डर भेटला नाही. कोण दादा म्हणला ही घरात आले आता दादा डायरेक्ट त्यांना उगाच.
तर कसं वाटलं जेवण करून?
ठीक होतं, not meet to expectation.
पोट भरलं, but he not meet expectation.
मग गडावर तुम्ही काय एक्सपेक्ट करू शकता? आम्ही तर जेवलो, चांगल्या प्रकारे जेवण भेटलं आम्हाला.
गडेवर आम्ही टेस्ट. फ्रेंड्स, अभी हमारा खाना हो गया एंड कई लोग नाखुश है हमारे खाने से. <laughs> This is the first guy.
Yes भाई, अपने को पसंद नहीं आया, अपन सीधा मुंह पे बोल रहे.
<laughs> उनके नहीं, हमारे.
इकडं आता आपण कडेवर चाललोय, त्या तिथल्या कडेपर्यंत जायचं आपल्याला. इथून जाता येतं ना, पण त्याला पंख असावे लागतात, नाही तर मग डायरेक्ट खाली.
हमें ताक भी नहीं दिया.
तू मोबाईल तसं धरून काय करतोय? उभा व्लॉग असतो का?
थोड़ा ऐसा क्लोजअप मत ले लो भाई, मैं मतलब सुंदर दिखता हूँ लेकिन दूर से दिखता हूँ.
Sir sir sir, Prem sir, big fan, big fan. ऊपर किधर जा रहा है रे? नीचे से जाना पड़ेगा ना. नहीं रोडी मार दी तूने. चलो गाइस,
तो अभी हमने खाना खा लिया.
अभी खाने को जिरवा रहे हैं.
एनर्जी आई गई. Rice energy.
Go on bro.
अरे इधर से जाएंगे.
इधर से भी रास्ता है, इधर से भी रास्ता है. ये वाला कठिन है ये वाला, लेकिन हम चुनेंगे ये नहीं, ये वाला, क्योंकि हम चुनौतियों को चुनौती नहीं देते.
जहाँ पे सब जाते हैं वहाँ पे हम नहीं जाते.
हाँ, क्योंकि हम
सबसे अलग है.
<laughs> क्या है, अलग है, अलग.
क्या है भाई?
अलग है भाई, अलग.
सुते आहे आठ दिवस.
ये देख रहे हो क्या है पता है आपको? मेरे को भी नहीं पता. तो दोस्तों, जैसे हमने कहा था, यहाँ से रास्ता हमको दिख चुका है और हम रास्ते की तरफ बढ़ रहे हैं, क्योंकि हमारे अंदर कुछ अलगता है, यूनिकता है. अभी दादा यहाँ से आ रहा है.
शेर ने खाना खाया.
शेर ने अभी खाना खाया.
अरे
शेर अभी आगे आगे गया. वाह, what a scene bro.
नदी बघ किती भारी दिसते.
कसं देखा, यस.
नदी बघ कशी आहे. असं जसं नाला कसा राहते छोटासा तसं दिसत.
आणि ती एकदम टॉप येऊन दिसते. ये देखिए दोस्तों, वो जो काला कलर का आपको दिख रहा है वो सावली पड़ी है. ढक की पड़ी है क्या किसकी पड़ी है मालूम नहीं, ढक की होगी या फिर इस बड़े पहाड़ की होगी. अरे बीच में से नदी, एकदम टॉप व्यू दिसतोय, एकदम भारी नजाराच एकदम कडक आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
Bye bye blogger.
ए फोटोग्राफर नाही, ते ब्लॉगर आहे.
तू पोच द्यायला लागला बाबा त्यांचा फोटो काढत काढत.
दोन पोळं बाकी आहेत.